Good morning. अयो, कुठं पळतो? अगं तू इथं भाकरी टाकल्यात ना, मग ते तिथं आलाय बोबो खायला, त्याला भुंकतोय त्यो. हो काय? अयो लय पळतोय लिओ, डेंजर लागन ना. हळूच. गेलं गेलं, लय डेंजर आबाळ आले, एकदम काळा कुट्ट ढग झालेत. लय पाऊस यायचा आहे वाटतं. चांगलं ऊन पडलं होतं. जास्वंदी जास्वंदी या इकडे चाल. गेला का? अपराजिता. 2 आणि 3. अय येड्या लागन ना. किती पळतोस लिओ. <laughs> लिओचं खाल्लेलं जिरावलं सगळं. गप गप, शांती शांती. लिओ बादली घेऊन गेला. अरे लोटिया, लय दमलाय लय. Good evening. सकाळी गुरं रानात जाताना भुंकायचं, आता रानातून घरी आले की परत भुंकायचं. काय लिओ गेले गुरं?
गेले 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 गेले. हळूच रे, पायाला लागन. उड्या मारितोय. हौस यायला लागला थोडा थोडा. लिओ, तुला पळू पळू घेतलं आणि मलाच दम लागलाय. तुला पण लागलाय ना? अय्यो, बाहेरून किती फुलं आलेत आपल्या जास्वंदीला. तरी तोडून नेले असतील दिवसभरात. लय भारी दिसतात. लिओ गेलता रानात, आलाय आता. चलो चलो. हळूच बाळा, लागन लागन. लिओ, बापरे, डेंजर पळतोय. हळूच हळूच हळूच. लागन रे पायाला. अवघडच काम आहे बाबा तुझं, लय डेंजर पळतोस. हळूच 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 हळूच. छान लागली. लागलं तुझ्या पायाला लागलं का? बेकार पळवतो बाबा तू. किती दम लागलाय लोटू. चलो ले धर लिओ, चल इकडे, ट्रेनिंग घेऊ आपण. चला चल इकडे, बसा बसा. गुड बॉय, गुड बॉय माझा. <laughs> म्हणायच्या आधीच सगळं करतोय. झोपा. हॅलो, झोपा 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 झोपा. हॅलो, ही गुड बॉय. त्याला माहीत झालंय सगळं, मनानेच करतोय आधीच, म्हणायच्या आधी. उठ, चला आता जम्पचं करू. थांब थांब थांब, जम्पचं करू. हा जम्प, यो जम्प. लिओ, तुझं वजन. हळूच हळूच लिओ, लिओ लय डेंजर पळतोय. थोडं पुढं जात जा ना, तिथं लागन ना पायाला. अय पोरा.
बास, काय दिसलंय तुला? काहीतरी तर दिसलंय याला, शानेला ह्या. हळूच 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 लोटू, हळूच. कसला आवाज येतोय रे तुला? काहीतरी चाहूल लागली त्याला. मांडीवर बसलास माझ्या, असं मांडीवर बसतो लिओ. <laughs> पूर्ण मावत नाही मांडीवर ना. कुचू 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 कुचू, चाटू चाटू घेतलंय सगळं. गुज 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 गुज. तिकडं बघ, फ्लॅश लावलाय मी, इकडं नको बघू तू. मालिश चालली लिओची. गुज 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 गुज. काय दिसला आता? अयो, पोरग नुसतं पळतय बसलेला. अयो, मला थोडी विशील, मला उठू दे. याचा धिंगाणाच चाललाय बरं का आज. थोडं पुढं जात जा ना, असं पायाला लागन ना. अयो, हळूच हळूच हळूच. चलो bye, good night, good night, good night म्हण चल.